एम एस सिटी कट्टा न्यूज बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर विधानसभेतील आंदोलन किसान ब्रिगेड शेतकरी संघटनाकडून मलकापूर येथील आमदार यांच्या घरासमोर ठेचा भाकर आंदोलन करण्यात आले शेतकऱ्याची दिवाळी ही यावर्षी काळी दिवाळी म्हणून साजरा करण्यात आली महाराष्ट्र राज्यात भारतीय जनता पक्षाचे सरकार स्थापन होऊन एक वर्षाचा कालावधी झाला आहे परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्यांचा सातभारा हा कोरा झाला नाही भाजपा सरकारने त्वरित शेतकऱ्यांना योग्य ती मदत करावी अन्यथा सत्ताधिकारी आमदार जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये मद, राज्यामध्ये जातील तिथे तिथे असेच आंदोलन करण्यात येईल असा इशारा किसान ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे फडणवीस सरकार या राज्यामध्ये निवडणुकीच्या आधी त्यांनी आश्वासन दिलं होतं अभिवचन दिलं होतं शेतकऱ्यांना या आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव वाढवून देऊ अशा अनेक आश्वासनं शेतकऱ्याला दिल्यानंतर शेतकऱ्यांनी या लोकांना या सरकारला भाजप सरकारला मतदान केलं परंतु आता एक वर्षाच्या वर कालावधी झाला अजूनही फडणवीस सरकारने कर्जमाफी जाहीर केलेली नाही आणि केव्हा जाहीर करणार ते सुद्धा सांगायला तयार नाही आणि त्यामुळे शेतकरी आधीच कर्जबाजारी होता त्याला बँकांनी कर्ज दिलं नाही तो अडचणीत आला यावर्षी पुन्हा अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं आज आणेवारी आमच्या या भागाची चाळीस पैशाच्या जवळपास आहे बँकांच्या नोटिसा चालू झाल्या आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही शेतीमाल जो थोडाफार निघून राहिला त्याला भाव नाही मग त्यामुळे शेतकरी फार मोठा अडचणीत आला आणि ही दिवाळी त्यांची काळी दिवाळी झाली म्हणून किसान ब्रिगेडने एक आंदोलन आजपासून सुरू केलं आहे की शेतकऱ्यांची काळी दिवाळी आमदाराच्या घरासमोर करायची जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांना आमचं सांगणं आहे किंवा आमचं निवेदन आहे की त्यांनी शेतकऱ्यांची बा शेत शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांची काय बाजू आहे त्यांनी आम्हाला इथे येऊन मांडावे शेतकऱ्यांना न्याय मिळणार की नाही जर या बाबतीत ते अशाच प्रकारे काही सांगत नसतील तर येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही त्यांच्या जिथे कुठे ते दिसतील तिथे त्यांना घेराव करू या सरकारमध्ये फिरणाऱ्या लोकांना रस्त्याने गावात एंट्रीसुद्धा आम्ही करू देणार नाही असं किसान ब्रिगेडच्या वतीनं आज आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर करतो सत्ताधारी आमदारांच्या घरापुळे ठेचा भाकर खाऊन ही दिवाळी काळी साजरी करण्याचा इथे निर्णय घेतला होता त्याला आम्ही शेतकरी संघटना म्हणून पूर्ण पाठिंबा देतो आणि ह्या सरकारने जे निवडणुकीच्या अगोदर जे सांगितलं होतं की बा शेतकऱ्यांचा सातबारा आमचं सरकार जर आलं तर हा सातबारा कोरा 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 करून देऊ तीन तीन वेळा सांगितलं की बा कोरा करून देऊ पण अजूनही जे शासन ते सातबारा कोरा करण्यासाठी कोणतेही हातपाय हलवत नाही त्याच्यानंतर अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे दिवाळी शेतकऱ्यांची गोळ करू त्यांच्या खात्यात दिवाळीच्या अगोदर पैसे टाकू म्हणून आश्वासन दिलं होतं आजपर्यंत ते दिवाळीच्या अगोदर जे पैसे देणार होते ते बरोबर त्यांनी हुशारीने ज्या दिवशी बँका बंद होतील त्या दिवशी ते खात्यात पैसे टाकले जे तुटपुंजी मदत केली ती जे सांगितल्याप्रमाणे केलेली नाही त्यांनी ते तुटपुंजी मदत केलेली आहे त्यांचं जे आयात निर्यात धोरण आहे ते बाहेरच्या देशातून माल बोलवून इकडे पंतप्रधान म्हणतात किंवा स्वदेशीचा नारा देतात आणि परदेशातलं सगळं माल आयात करणं चालू आहे कापसाची आयात आहे तुरीची आयात आहे हरभऱ्याची आयात आहे सोयाबीन तेलाची आयात आहे आणि या सगळ्या प्रकारच्या आयाती करून इथल्या शेतीमालाचे भाव पाळल्यामुळे इथला शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे तो त्याच्या चुकीमुळे झालेला नाही सरकारच्या धोरणामुळे चुक कर्जबाजारी झालेला असल्यामुळे सरकारनं त्याचं धोरण बदलावं आणि जे सरकार जे रिकामे धंदे करते किंवा शेतकऱ्याला दोन पैसे भाव मिळत असतील ते मिळू देत नाहीत तर आमचं म्हणणं आहे की त्यांनी तो रिकाम धंदा तो बंद करावा म्हणून आम्ही या सरकारचा इथे निषेध करतो त्यांनी सरकारने फक्त शेतकऱ्यांच्या ज्या सगळ्या अळी अडचणी आहे, आहे। या लक्षात घेऊन जर निर्णय घेतले तर ठीक आहे नाहीतर आमच्या परिणाम आमचे आंदोलन चालू आहे आणि या सरकारचा आम्ही सर्व शेतकरी इथं निषेध करतो